श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
फ्रेश झाला राज?
हो.
रेडी झालाय? राजच्या पण स्कूलचं टायमिंग झालेलं आहे आणि मला पण मंदिरला जायचं असते म्हणून लवकर आवरले मी, है ना राज? गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर कसे आहेत सगळे? मजेत असाल आणि मस्त असाल. तर आज श्रावण महिन्यातला पहिला सोमवार आहे. तर या महिन्यामध्ये आपल्याला या श्रावण मंथला 5 सोमवार आलेले आहेत. तर आजचा पहिला सोमवार आहे, तर आपण आज जाणार आहोत मंदिरला. तर माझी पूजेची वगैरे सगळी तयारी झालेली आहे, म्हणजे ताट वगैरे मी सगळं रेडी करून घेतलेलं आहे आणि त्यासोबत मस्त राज पण रेडी झालेला आहे, बघू शकतो तुम्ही, है ना राज? तर आता मी मंदिरला वगैरे जाणार आहे. मग मंदिरहून पूजा वगैरे करून आल्यानंतर, कारण मॉर्निंगचा टायमिंग आहे, मॉर्निंगचा टायमिंग आहे, पण श्रावण महिना म्हटलं की आता मंदिरमध्ये वगैरे घाई असते आणि खास करून तर सोमवारी तर खूपच गर्दी असते. तर आज तर पहिला सोमवार आहे, तर बघूयात मंदिरला गर्दी वगैरे पण आहे का, तिथे पूजा वगैरे करूयात, है ना राज? सगळ्यांना प्रसाद वगैरे देऊयात आणि मग आपण राजला स्कूलला सोडायला जाणार आहोत. तर चला तर जाऊयात मंदिरला. मग मी पूजेचं ताट रेडी करून घेतलेलं आहे. तर आज पहिला सोमवार आहे, तर आजची शिवमूठ आहे तांदूळ. तर आपल्याला सगळं काही साहित्य घ्यायचं आहे ताटामध्ये, बेल, तांदूळ, अगरबत्ती, नारळ, फूल वगैरे आणि पंचामृत म्हणून वाटीमध्ये घेत असतो, तर तेही मी आवरून घेतलेलं आहे वगैरे सगळं. कारण आज शिवमूठ जे आहे ते तांदूळाची शिवमूठ आहे. प्रत्येक सोमवारी वेगवेगळी शिवमूठ वगैरे असत असते. तर काही फुलं वगैरे पण घेतलेत मी, आवरून घेते बाकीचं पण. आणि ब्लॉग कंटिन्यू पहा आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर लवकरात लवकर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला भेटतील. चला तर मग मी आवरून घेते आणि ब्लॉग कंटिन्यू करा. तर इकडे माझी पूजेच्या ताटाची तयारी झालेली आहे, बघू शकतो. हळदी कुंकू आणि इकडे आपल्याला मंदिरात लागतच असतं आणि विभूती आज तर महत्त्वाचं आहे, विभूती आपण पूजा करण्यासाठी आणि स्वतःला पण लावण्यासाठी विभूतीची आज खरंच खूप गरज असते. तर ते मी घेतलेलं आहे वाटीमध्ये साखर. तर मला मंदिरला जायचं आणि छोटा पेला घेतलेला आहे, त्यामध्ये मी पंचामृत म्हणजे दूध दही वगैरे असं घेतलेलं आहे पूजेसाठी. आणि हे सांडू नये म्हणून मी ह्याच्यामध्ये असं ठेवून दिलेलं आहे आणि खाली साखर आहे. तर इथे नारळ वगैरे आणि हे जे आहे बेल जे मी वाहणार आहे मोजून ठेवलेलं आहे ते बेल घेतलेलं आहे मी यामध्ये. आणि राजनी पण म्हटलं की माझ्यासाठी पण बेल घे मम्मा, तर इथे मी त्याच्यासाठी बेल वगैरे घेतलेला आहे. इकडे काही फूल आहेत, अगरबत्ती वगैरे आहे, आणखीन काय राहिलेले तयारी ते पण बघून घेते आणि पटकन आवरून घेते, जेणेकरून मला मंदिरमध्ये जायला उशीर होणार नाही आणि पूजा पण माझी लवकर केली जाईल. तू येईलच मंदिरला माझ्यासोबत? तू पण येईलच मंदिरला माझ्यासोबत? स्कूलमध्ये कधी जाणार?
स्कूलमध्ये कधी जाणार?
जे बाप्पा करू.
जय बाप्पा करून जायचं राजला स्कूलमध्ये. चप्पल नाही घालणार तू का? मम्मा नाही घातली म्हणून. मी म्हटलं राजला चप्पल घाल म्हटलं तर बोलला की मम्मा तू नाही चप्पल घातलाय तर मी पण नाही घालणार आहे. राजने पण चप्पल घातलेला नाही आहे इकडे, कारण मी कुठल्याच मंदिरला जाते वेळेस चप्पल वगैरे घालत नसते. कुठल्याच मंदिरला जाते वेळेस चप्पल वगैरे नाही घालत. मग आता आपण आलो आहोत मंदिरमध्ये, तर बघू शकतो आतमध्ये प्रवेश करताच इथे कासवचं हे आहे, तर बघू शकतो नंतर होम वगैरे आहे इथे. कुठल्या पण मंदिरमध्ये प्रवेश करताच आतमध्ये आपल्याला नंदीची पिंड वगैरे किंवा कासवाची वगैरे असं दिसतच असते. तर हे देवीचं वगैरे मंदिर आहे आणि त्यामध्येच छोटे छोटे 3 मंदिर आहेत, त्यामुळे आतमध्ये प्रवेश करताच गेटमध्ये येताच आपल्याला इथे कासवाची मूर्ती दिसलेली आहे. तर आता श्रावण महिना सुरू झालेला आहे. श्रावण महिना म्हटलं की कुठल्याही शंभूच्या मंदिरामध्ये म्हणजेच महादेवाच्या मंदिरामध्ये खूप सारी घाई आणि गर्दी वगैरे असत असते. तर हे पहिला सोमवार होता. श्रावण महिन्याचे प्रत्येक सोमवारी बायका उपवास वगैरे धरत असतात, तर त्यांना बेल वगैरे व्हायचं असतं आणि शंभूची पूजा वगैरे करायची असते, म्हणून ते महादेव मंदिरामध्ये घाई करत असतात. तर बघू शकतो तिथे किती सारी रांग आणि लाईन लागलेली होती. तर फायनली माझा एक 1.5 ते 2 तासांनी माझा नंबर आलेला आहे. खूप वेळ लागलेला आहे मला इथे नंबर यायला. तर खूप सारी लाईन होती आणि गर्दी पण जास्त होती मंदिरमध्ये. तर इथे दररोज न चुकता 9 ते 9:30च्या टायमिंगमध्ये इथे आरती वगैरे होत असते. इथे देवीचं मंदिर आहे, महादेवाचं वगैरे असे 2-3 मंदिर आहेत. तर तिन्हीचीही इथे आरती होती. तर माझा नंबर आला तेव्हा इथे आरती चालू होती. तर आरती झाल्यानंतर इथे फायनली मी पूजा करायला आलेली आहे आतमध्ये, तर बघू शकतो. तर जास्त छोटंसं मंदिर होतं, त्याच्यामुळे कसं इथे जास्त गर्दी वगैरे करू नये म्हणून जिथले जे पुजारी होते त्यांनी 3 ते 4 बायकांनाच फक्त आतमध्ये सोडत होते, जेणेकरून पूजा पण व्यवस्थित व्हावी आणि कमी टायमिंगमध्ये पटकन आवरून बाहेर येता यावं आणि सगळ्यांना पूजा करता यावी म्हणून शिस्तीमध्ये एकदम त्यांनी लाईनला थांबवलं होतं आणि दोघे तिघींना वगैरे असं आतमध्ये सोडून ते पूजा करून बाहेर लवकर बोलवत होते.
बस खाली पडलं.
तर प्रत्येकाला काही ना काही गोष्टीची आवड असते, तसंच महादेवाला म्हणजे शंभूला पण महादेवाला पण बेलाच्या पानाची आवड आहे. याला बेलाचं पान खूप आवडतं असं आपण म्हणतो. कुठल्या पण मंदिरमध्ये वगैरे गेल्यानंतर आरती वगैरे तुम्ही ऐकलेच असेल किंवा भजनामध्ये वगैरे कीर्तनामध्ये वगैरे तुम्ही हे ऐकलंच असेल की महादेवाला बेलाचं पान खूप आवडतं. तर त्याला बेलाचं पान खरंच खूप आवडतं. तर आपल्याला 108 किंवा 101 वगैरे असं बेलाचे पान जर नाही भेटले तर एकही बेलाचं पान आपण पिंडीवरती अर्पण केलं वाहिलं तर ते खूप असतं. तर इथे मी बघू शकतो आता अभिषेक वगैरे म्हणजे पूजा वगैरे करून घेत आहे आणि मी कॅरीबॅगमध्ये बाजूला 108 बेलाचे पान व्हायला आणलेले आहेत. तर ते सगळे मी पूजा झाल्यानंतर इथं मी ते बेलाचे पान वाहून घेणार आहे.
तर कोणी घरी वगैरे पूजा करून, ज्याला मंदिरात वगैरे यायला जमत नाही ते घरी वगैरे पूजा करून, घरी पिंडी आपली महादेवाची असेल तर त्याला आपण पूजा वगैरे करून आपली जी आजची शिवमूठ आहे ते वाहून पूजा करून बेल वगैरे वाहू शकतो. तर आजची शिवमूठ आहे तांदूळ. तर इथे मी तांदूळ आणलेला आहे शिवमूठसाठी. तर प्रत्येक सोमवारी वेगवेगळी शिवमूठ वगैरे असते. तर श्रावण महिन्यात सुरू होऊन खूप दिवस झालेला आहे. मी ब्लॉग वगैरे एडिट करायला मला वेळ नाही भेटला, सॉरी. आणि व्हिडिओ पण शूट करून मला हे पहिला श्रावणचा व्हिडिओ आहे. तर जास्त करून माझ्या आता व्हिडिओ येत नाही आहेत, पण मला कमेंट वगैरे आलेले की तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू टाका. पण जास्तीत जास्त मी लवकरात लवकर माझे व्हिडिओज टाकण्याचा प्रयत्न करेल. तसंच तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मला लवकरात लवकर मोठे ब्लॉग वगैरे टाकता येईल आणि शॉर्ट पण टाकता येईल. तर जास्त करून श्रावण सोमवार आला की आपण किंवा श्रावण महिन्यामध्ये पांढरे कपडे जास्त घालतो आपण, म्हणजे व्हाईट कपडे जास्त वगैरे घालतो, कारण ते शंभूंना आवडतात. आणि जेव्हा आपण मंदिरामध्ये वगैरे जातो तर आपल्यालाही खूप खूप सारं असं प्रसन्न म्हणजे फील होतं जेव्हा आपण व्हाईट ड्रेस किंवा व्हाईट साडी वगैरे घालून मंदिरमध्ये वगैरे जात असतो. आणि शंभूंना पण हे व्हाईट ड्रेस वगैरे खूप आवडत असतो किंवा व्हाईट साडी वगैरे खूप आवडत असतो. तर माझ्याकडे मला मॉर्निंगची घाई होती, राजला पण स्कूलला सोडायचं होतं आणि मॉर्निंगची घाई म्हटलं की सगळ्या बायकांना खूप गडबड वगैरे असते. तर ते मी त्याच्यामुळे इथे घातलेला होता ड्रेस, कारण साडीमध्ये हे सगळं काही काम करणं शक्य नसतं म्हणून. चला तर मग आपली छान अशी पूजा करून झालेली आहे. खूप प्रसन्न आणि खूप छान असं वाटलं मला मंदिरमध्ये आल्यापासून पूजा वगैरे करेपर्यंत. तर कुठल्याही मंदिरमध्ये आपण जातो, आतमध्ये प्रवेश करतो तेव्हा आपल्याला वेगळीच फील येते आणि खूप मनातून प्रसन्न असं वाटत असतं. हे सगळ्याच मंदिरमधली फिलिंग असते. खरंच खूप बेस्ट असतं मंदिरमध्ये गेल्यानंतर. आजचा हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा येईल मी नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत bye bye and take care all.